साहित्यकल्पमध्ये आपलं स्वागत आहे. घेऊन आली आहे अनकंडिशनल लव्ह, प्रेमाची नवी सुरुवात या कथेचा पुढचा भाग. पुढचा भाग सुरू करण्याआधी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आधीचे पार्ट ऐकले असल्याची खात्री करून घ्या. चला सुरुवात करते अनकंडिशनल लव्ह, प्रेमाची नवी सुरुवात भाग पंचवीस. एव्हाना सगळ्यांनाच नाश्ता आणून दिलेला. मंजिरी क्षितिज समोर नाश्ता घेऊन आली तसा त्याने डायरेक्ट नकार दिला. अ मला नकोय, माझा झालाय नाश्ता. अहो घ्या ना क्षितिज साहेब, शिवराम मध्येच येत म्हणाला. नाही ना प्लीज, I don't want, तो फर्मली नकार देत म्हणाला. एवढ्यात तिथे मध्यस्थांची म्हणजे मधुकररावांची एंट्री झाली. काय मग, पसंत पडली काय मुलगी? अरे मधुकरराव, या या, किती हा वेळ, कधीची वाट पाहतोय आम्ही, निळकंठराव म्हणाले. हो ना, तुमच्यासाठी पुढची बोलणी राहिली तो, ते लोकही म्हणाले. आम्ही तर आत्ताही तयार आहोत, आता तुम्ही बोला, मधुकरराव म्हणाले. आत्ता लगेच? अहो आम्हाला मुलगी पसंत आहे, पण म्हणजे फार घाई नाही होते का? त्या मुलाचे वडील म्हणाले. आणि तो मुलगा तर बस अवनीकडे असा पाहत राहिलेला की बस. ते पाहून क्षितिजला मात्र कसं तरी होत होतं. हो ना, म्हणजे एवढी घाई का करताय तुम्ही? अवनीकडे पाहत ती बाई जरा विचित्ररित्या पाहत म्हणाली. तसे निळकंठराव तिचा रोख समजून पुढे म्हणाले, अहो घाई असं नाही, तुम्ही म्हणाल असं, निळकंठराव म्हणाले. हो, केवळ शुभ कार्याला विलंब कशाला म्हणून म्हणत आहेत ते, मधुकरराव मध्येच म्हणाले. आणि मध्येच बकरा बनलेला क्षितिज अडकलेला. त्याला तिथं थांबणंही नको वाटत होतं. त्यात चाललेल्या गोष्टीत त्याचं काही काम होतं ना गरज. अ ऐका ना अंकल, मला जरा फॅक्टरीत जावं लागेल, मी येतो, तुमचं चालू द्या. अ हो ठीक आहे, त्यांनी म्हणताच तो निघून वर आला आणि तिथेच असलेल्या पॅसेजमध्ये फिरू लागला. मनात येऊनही पुढं चाललेलं ते तो काही थांबवू शकत नव्हता. फॅक्टरीत जायचं होतं, पण आता तिथं जायचीही इच्छा होत नव्हती. काय झालं sir? William, let's go in factory, मी आलोच फ्रेश होऊन आणि मग लगेच निघू, म्हणत तो सरळ खाली आला ते त्याचा टॉवेल घेऊन. वॉशरूममध्ये येत चेहऱ्यावर खूप सारं पाणी मारलं आणि चेहरा पुसून तो टॉवेल तिथंच ठेवून आहे तसा कारमध्ये येऊन बसला. काहीच वेळात विल्यम आला. त्याला कळत होती त्याची अस्वस्थता, पण तो तरी काय मदत करणार होता. त्याने कार स्टार्ट केलीच होती की क्षितिजने विल्यमला थांबवलं. स्टॉप विल्यम, मला कळतच नाहीये काय करू. I am not feeling well. काय करू शकतोय आपण सर? आज फॅक्टरीमध्येही जाऊ वाटत नाहीये रे. जेवढ्या धावत इथं आलो त्याला पुढं काही बोलवलंच नाही. विल्यमही थोडा वेळ शांत झाला होता आणि कारमध्ये शांतता पसरलेली. त्या मुलाला दाखवण्यासाठी जेव्हा ती बाहेर आली होती तेव्हाचं दृश्य त्याला पुन्हा डोळ्यासमोर उभं राहिलं. तेव्हा तिच्याशी पुन्हा नजरानजर झालेली आणि तिचं ते क्षणार्धात नजर चुकवणं वेगळंच होतं काहीतरी. तिच्या चेहऱ्यावर पसरलेले ते घाबरट भाव लपणारे नव्हते. त्या वाईब्स वेगळ्याच होत्या, त्याला त्या जाणवत होत्या. William, I am sure she is pretending to not feeling anything for me, but she is having feelings यार. Yes, it could be. Then why she is marrying that man? माहिती आहे विल्यम, तो दोन मुलांचा बाप वाटतोय. It's hurting यार. सर, त्या गावातील आहेत, त्यांच्या बाबांसाठी कदाचित करत असतील. आता जाऊन जे चाललंय ते सगळं थांबवावं वाटतंय, पण पण मी तेही नाही करू शकत आहे. तो विंडोवर हाताची मूठ आपटत म्हणाला. विल्यमने मात्र यावर व्यक्त होणंच टाळलं. तो शांत राहिलेला. काही वेळ तसाच गेला. एक क्षणाला विल्यमनेच विचारलं, सर मग आता कुठे घेऊ? फॅक्टरीत जायचंय का नाही? एवढ्यात वाड्यातून कसलेसे आवाज येऊ लागले. क्षितिजच्या तीक्ष्ण कानांनी ते बरोबर टिपले होते की आत काहीतरी चाललंय. विल्यम, आत काहीतरी चाललंय, मी आलोच. क्षितिज पटकन कारमधून उतरला आणि आत वाड्यात आला. विल्यम ही लागलीच तिथून बाहेर आला. तर ते लोक अचानक बडबड करू लागलेले. हे काय? हे कोणासोबत फोटो आहेत तुमच्या मुलीचे? अच्छा, म्हणजे तुमच्या मुलीचं असं काहीतरी आहे म्हणून तुम्ही घाई करताय लग्नाची, तर मग तर आम्हाला नकोच अशी मुलगी. शी, काय अवलक्षणी मुलगी आहे. एक वेळ मंगळ परवडला, पण असली मुलगी अजिबात नको. चल अरविंद, कोण करेल अशा मुलीशी लग्न? ही तर अशीच राहील. म्हणत ते लोक बाहेर पडत होते. एवढ्या त्यांना अडवत क्षितिज आडवा आला. मी करेल, मी करेल, कोणी नाही केले तर. चला निघा. चुटकी वाजवत तो म्हणाला. तसे ते भरकन निघून गेले. अन डोळे भरलेल्या अवनीनेही एकदम मान वर करतच वर पाहिलं. तसंच शिवराम, निळकंठराव आणि मधुकररावही क्षितिजकडे पाहू लागले, कारण त्याने वक्तव्यच असं केलं होतं. काय म्हणालात क्षितिज साहेब? आमच्या अवनीशी तुम्ही लग्न कराल? अहो म्हणजे माहिती आहे ना तुम्हाला तिला मंगळ आहे. शिवराम म्हणाला. काय बोलताय हे? तुमचे आई वडील का तयार होतील क्षितिज साहेब? आमची अशी चेष्टा करू नका. आधीच नियती चेष्टा करते, ती काही कमी नाही. निळकंठराव वैतागून म्हणाले. हे पहा, मी असल्या गोष्टी मानत नाही खरं तर.
निळकंठराव, हे कोण म्हणायचे? मी ओळखलं नाही. मधुकरराव विचारू लागले. अहो हे साहेब आहेत, बोललो होतो ना मागे, पुण्याचे ते बिझनेसमन. ओ अच्छा, बरं निळकंठराव, चला येतो मग मी. आता काय काय करणार असं झाल्यावर? फोनवर बोलतो मग तुमच्याशी. हो ठीक आहे, या, म्हणत निळकंठरावांनी हात जोडले आणि मधुकरराव तिथून निघून गेले. पण मला कळलं नाही, झालं काय या लोकांना? यांना काय एवढं झोंबलेलं? निळकंठरावांना क्षितिजने विचारलं. अहो काय माहीत, कोणी त्या सम्राट आणि तिचे फोटो त्यांना पाठवलेले. हो ना, आणि तेही इतक्यात असं झालं. असंच वागतोय तो. तिला पाहायला आलेत हे त्याला कुठून कळतं ते समजतच नाही. अशाने कसं लग्न होईल हो तिचं? तो सम्राट असाच वागत राहिला तर अवघड आहे, शिवराम म्हणाला. माफ करा अंकल, लहान तोंडी मोठा घास घेतोय, पण अंकल मी करेन लग्न तिच्याशी, मी शब्द देतो. पण जर तुम्हाला काही प्रॉब्लेम नसेल तर माझ्या मॉम डॅडचं मी पाहीन, पण तुम्ही घाई करू नका इतकंच सांगेन, कारण माझा लग्नाचा सध्या तरी काही प्लॅन नाहीये. राहता राहिला प्रश्न सम्राटचा, तर तो मी पाहून घेईन तर तो मी पाहून घेईन मग तर झालं, क्षितिज म्हणाला आणि एकदम शांतता पसरली. मागं एव्हाना विल्यमही आलेला. पण क्षितिज साहेब, तुम्ही काय बोलताय हे? आम्ही असं हे मंगळाचं माहीत असूनही जाणीवपूर्वक लग्न करायचं आम्हाला तरी पटायला हवं. उद्या तुमचे आई वडील काही वेगळाच विचार करायचे. नाही नाही, हे काही बरोबर नाही, निळकंठराव म्हणाले. अगदी बरोबर बोललात बाबा. माझा काही विचार आहे की नाही? तुम्ही कराल हो लग्न, पण मला हे मान्य नाहीये. सम्राटशी करेन हवं तर, पण तुमच्याशी कधीच नाही करणार. बाबा सांगून ठेवते, यांच्याशी नाही हा करणार मी लग्न, मग माझं लग्न नाही झालं तरी चालेल, म्हणत अवनी सरळ तिच्या रूममध्ये निघून गेली. क्षितिज मात्र तिच्या या बोलण्याने पुरताच शॉक झालेला. अवनी, अगं ए अवनी, आता हिला काय झालं? म्हणजे जाग बघ तिला, निळकंठराव म्हणाले. क्षितिजला उगाच आताही अपमानित वाटलेलं. तिचं वागणं वेगळं आणि बोलणं त्याहून वेगळं असं होतं, आणि ते पाहून क्षितिजला आणखीनच कन्फ्यूज व्हायला होत होतं. तो आताही त्याच कन्फ्युजनमध्ये होता. तिच्या या तिरस्कृत बोलण्याचा अर्थ लावत होता. म्हणजे मी काय त्या सम्राटपेक्षा वाईट आहे? क्षितिज साहेब, तिचं बोलणं नका लावून घेऊ म्हणाला.
तिची हल्ली खूप चिडचिड वाढली आहे. हा मंगळ आणि तो सम्राट रागाच्या भरात बोलली असेल हो, पण तुम्ही तिचे शब्द मनावर नका घेऊ. अंकल it's okay, चला येतो म्हणत क्षितिज तो अपमान घेऊन आता पुन्हा कार जवळ आला. येताच रागाच्या भरात जोरात कारवर हाताची मूठ करून आपटली आणि पटकन कारमध्ये बसला. क्षितिज सर, काम डाऊन, तुम्ही शांत राहणार आहात. काहीतरी कारण नक्की असेल यामागे. आत्ता कदाचित नाही कळणार, पण पुढे जाऊन कळेल. विल्यम कारजवळ धावतच मागोमाग आलेला त्याला येऊन समजावत होता, पण ड्रायव्हिंग सीटवर बसलेल्या क्षितिजने कधीच कार स्टार्ट केलेली आणि तो सरळ वेगाने निघून गेला. अरे यार सर, सर एकटे जाऊ नका. अरे यार सर एकटे का गेले? Now what? त्याचाही वैतागून केसात हात गेला. विल्यमने पटकन त्याचा फोन काढला आणि आता त्याला फोन ट्राय करू लागला, पण तो काही पण तो त्याचा फोनही काही उचलत नव्हता. हताश विल्यम क्षितिजला फोन लावतच आत आलेला. काय झालं विल्यम सर? क्षितिज साहेब कुठं गेले? अहो काय माहीत रागाच्या भरात आता कुठं गेलेत. तेही कार घेऊन गेलेत. अन असं रागात असले की स्पीडवर कंट्रोल नाही राहत त्यांचा. आता त्यांना काही झालं तर कार्तिक सरांना काय उत्तर देऊ मलाच कळेना झाले. आत आलेली अवनी खिडकीजवळ येऊन घट्ट डोळे मिटून होती. तिच्या कानांनी मगाशी जे ऐकलं त्यावर विश्वास करायचा प्रयत्न करत होती. क्षितिज चक्क तिच्याशी लग्न करायला तयार झालेला, तेही बाबांसमोर त्यानं बोलून दाखवलेलं. आनंदित व्हावं की दुःखी तिचं तिलाच कळत नव्हतं. एवढ्यात विल्यम आणि शिवरामचं बाहेर चाललेलं बोलणं अवनीच्या कानावर पडलं, तसं तिलाही क्षणभर टेन्शनच आलं. झालं आता मनासारखं. खरंच मूर्ख आहेस हा तू ताई. ते तुला सरळ सरळ मागणी घालत होते आणि तू चक्क नाही बोललीस. अवघड आहे तुझं. आता काय माहीत बिचारे कुठं गेले असतील. आता त्यांना काही झालं तर तू जबाबदार असशील माहितीये का? काय मिळालं तुला असं वागून? मंजू बडबड करत होती. मंजू तू ना गप्प बस आणि माझं डोकं खाऊ नकोस. अन लक्षात ठेव, मी तुझ्यासारखी स्वार्थी नाहीये, ती तिलाच म्हणाली. अरे यात काय स्वार्थ आला? तेच तर तुला कळलं असतं तर ना. सोड, तुला नाही कळणार, म्हणत ती तिचे दागिने उतरवू लागली आणि मगाची नेसलेली साडीही सोडू लागली. आतमध्ये तिला प्रचंड अस्वस्थता, भीती, चिंताही वाटत होती. क्षितिजना काय झालं तर? ते आत्ता रागाच्या भरात कुठं गेलेत काही समजायला मार्ग नव्हता. तिलाही तर लक्ष लागत नव्हतं. ती जरा जास्तीच बोललेली. तिलाही कळत होतं, पण त्याला दूर करायचं तर तिला असं वागावं लागणार होतं. कारण क्षितिज एवढा श्रीमंत हँडसम मुलगा, माहीत नाही त्याचे आई वडील तिला पसंत करतील का?
नि पुन्हा तिचा मंगळ, शिवाय सम्राट होताच जोडीला. असं असताना तिला त्याला त्रासात नव्हतं ढकलायचं. तिच्यापेक्षा खूप सुंदर मुलगी तो डिझर्व करेल असं तिला वाटत होतं. पण खूप बोलली होती ती त्याने दूर जावं म्हणून, तिचा विचार करू नये म्हणून. पण आता तिचंच मन तिला खात होतं. आजचा पार्ट इथंच संपलाय. बघूया अवनीच्या मनातली ही गोष्ट, अवनीचं माघार घेणं आणि त्याचं कारण क्षितिजला कधी कळतंय. ऐकत रहा अनकंडिशनल लव्ह, प्रेमाची नवी सुरुवात. कथा आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. Thank you so much.